मी ठरवलं तर मी लग्न करीन तर त्याच्याशीच करीन असा हा माझा निर्णय होता. तो मला तेव्हा सांगत होता की थांब, नको, आमच्या वयामधलं अंतर वगैरे लक्षात घेऊन. पण मी त्याला कन्व्हिन्स केलं माझ्याशी लग्न करायला.
हो, ती कन्व्हिन्सिंग पॉवर आजच्या मुलींना <laughs> मिळाली पाहिजे की कसं म्हणजे आपल्याला जो माणूस आवडतोय त्याच्याशी लग्न करणं आणि तुमचं ठाम मत असणं किंवा तुम्ही कन्फ्युज नसणं किंवा त्या गोष्टीसाठी तुम्ही संयम ठेवणं, की ही गोष्ट मिळवण्यासाठी तो संयमही महत्वाचा आहे.
<laughs> हां. नाही, नाही. मी कन्फ्यूज नक्कीच नव्हते. हो, हो, हो.
कारण आज आपण पाहतो तो कोणाकडेच नाहीये.
कसं <laughs> नाही, संयम नाही याच्यामध्ये त्या मुलांची चूक नाही का आजकालच्या मुलांची.
हं.
आम्ही पेरेंट म्हणून कुठेतरी चुकलोय, असं मला वाटतं.
<chuckles> हं.
कारण तो संयम शिकवावा लागतो. जो आम्हाला आमच्या आई-वडिलांनी शिकवला.
Yes, of course.
मग कुठेही जाताना भूक लागली की सांगायचं घरी जाऊन खायला मिळेल.
हं.
पाणी पाहिजे घरी जाऊन पाणी मिळेल. आता काय करतो आपण, गाडी थांबवतो, मुलाला एक पाणी घेऊन देतो, रफल्स घेऊन देतो, वॉशरूमला जायचंय, गाडी थांबवतो, हॉटेलमध्ये नेतो.
पाणी देतो. हो, हो.
ते कसे पेशन्स शिकतील जर आपण त्यांना शिकवलाच नाही तर?
हं. येस. बरोबर. निश्चित.
तो आमचे आई-वडील हे जास्त बेटर पेरेंट्स होते दॅन our जनरेशन असं मला वाटतं.
हं. हं.
त्याच्यामुळे तो बरं आता प्रत्येक घरात एकच राजकन्या, एकच राजपुत्र. मग घरामध्ये काय बनेल ते त्याच्या आवडीचं बनेल. टीव्हीवरती प्रोग्राम काय बघायचा तो त्याच्या आवडीचा बघायचा. बाहेर जेवायला कुठे जायचं त्याला जे आवडतं तिथे जायचं. So he feels that he is the नाही, that child starts feeling he special.
त्यामुळे नाही हे आन्सर त्यांना माहिती नाहीये.
Yes, you are special, you are special for me.
हं. हं.
मग बाहेरच्या जगात सुद्धा मग बॉस ओरडला की ते वाईट वाटणं किंवा राग येणं, संताप येणं.
हं.
म्हणजे जसं पूर्वीच्या काळी कोणी अशोक म्हणायचा ना त्याच्या वेळेला, जर काही चूक केली तर वडील जाऊन मास्तरांना सांगायचे, ह्याला ना बडवून काढा पट्टीने किंवा छडीने असं.
<laughs>
आता नंतर नंतर ते सगळी संकल्पना बदलत गेली त्या बाबतीतली.
निश्चित, निश्चित, निश्चित. मला इथे आणखीन तुम्हाला विचारायला आवडेल, की कॅट फाईट्स आता आपण जसं म्हणतो, की ॲक्ट्रेस खूप ॲक्ट्रेस एका सेटवर असले, तुम्ही आता काम करता म्हणजे सेटवर पाहत असाल, की बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी हळूहळू धुसफूस धुसफूस सुरू असते. तुमच्या वेळेला तुम्ही सगळ्यात ग्रेट होतात, म्हणजे सुप्रिया पिळगावकर असू देत, अलका कुबल असू देत.
सुप्रिया आणि मी तर, आम्ही तर म्हणजे ती माझी सोल सिस्टर आहे.
हं, हं, हं.
I love her beyond words. आणि आम्ही
तुम्ही किती सेटवर गॉसिप आणि गप्पा अशा सगळ्या शेअर करायचा?
गप्पा खूप मारल्या <laughs> नेहमीच.
<laughs>
पण तुला तीच सांगते गंमत, मध्ये आम्ही राजकम ह्याला शांतकिरणमध्ये शूट करत होतो. तीन वेगळ्या सिनेमांचे, एक सिनेमा संपत होता, एकाचा छोटासा भाग म्हणून ते आले होते शूट करायला आणि एक आमचा सिनेमा सुरू होणार होता.
हं.
तिकडे मी, सविता प्रभुणे आणि मला असं वाटतं किशोरी शहाणे होती आनंदी आनंदसाठी.
हं.
तीन वेगवेगळ्या सिनेमाच्या हिरोईन्स आम्ही एका रूममध्ये होतो. कारण शांतकिरणला एक रूम पुरुषांची, एक रूम बायकांची असायची.
ओह!
कोणालाही सेपरेट मेकअप रूम नव्हती.
ओह!
एका मेकअप रूममध्ये तीन वेगळ्या, आणि आम्ही खूप मजा केली. आम्ही खूप हसलो आणि आम्ही खूप मजा केली. मी तेच तुला सांगते, होती कॉम्पिटिशन होती पण अशी नव्हती, Healthy competition.
तेव्हा नसायची कॅट फाईट्स? हां, हेल्दी.
आम्ही एकमेकींच्या कामांची तोंडभरून स्तुतीही केली.
हं.
अलकाचा तिचा स्वतःचा एक ऑडियन्स होता.
हं.
आणि आम्ही कधी अजूनही भेटलो की मी आणि अलका अगदी खूप छान गप्पा मारतो. वर्षा असेल, किशोरी पण माझी खूप छान मस्त मैत्रीण आहे.
हं.
अश्विनी भावे, अश्विनी कधीही आली की Ashwini, I love Ashwini, is so good looking and she so regal. त्यामुळे मला अश्विनी ही तितक्याच प्रेमाने भेटते, तितक्याच मायेनी, आस्थेने भेटते. तिच्या घरी सगळ्यांना ती एकत्र बोलवते, इतकं प्रेमाने खाऊ पिऊ घालते आणि इतकं छान आदरातिथ्य करते.
हो, हो, हो.
Hats off to Ashwini for that. So आज मला आज तरी ती कॅटफाईट आहे असं वाटत नाही. कदाचित तुला सांगू का काय फरक पडला असेल, आमच्या वेळेला ना एवढंही माध्यमं नव्हती, एवढी कटथ्रोट कॉम्पिटिशन नव्हती.
नव्हती. बरोबर.
करिअर करण्याची ही एवढी काय म्हणू जी एक ती आस नव्हती. होती आम्हाला पण करिअर करायचीच होती, नाही असं मी म्हणणार नाही. पण आता जशी ती कटथ्रोट कॉम्पिटिशन झाली आहे ना एकदम अशी, कुठेतरी ते कारण असू शकतं त्याचं असं मला वाटतं.
हं, हं, हं. आता बऱ्याचदा असं आम्ही ऐकतो, की हा रोल मला मिळणार होता, पण आयत्या वेळेला तो अमुक-अमुक अभिनेत्रीला मिळाला आणि मग त्याच्यानंतर खूप वेळा ते बोललं जातं बऱ्याच ठिकाणी.
हो, हो.
तुमच्या वेळी असं असायचं की आपल्याला
हो, झालं ना. म्हणजे आता कारण खट्याळ सासू नाठाळ सून माझ्याशी तेव्हा बोलायला आले होते. कारण धूमधडाका माझा ऑलरेडी झाला होता आणि मी मला वाटतं नाटकाच्या तिथे अण्णासाहेब देऊळगावकर वगैरे ते आम्ही भेटायला आले होते माझ्या नाटकाच्या तिथे.
हं.
पण नंतर तो रोल केला वर्षाने.
हं.
पण ठीक आहे ना, म्हणजे ओके. म्हणजे कदाचित मला लहानपणापासून फिलॉसॉफिकली तसं वाढवलं गेलं असेल की जे तुमच्या नशिबात आहे ते तुमच्याकडे येणारच, no matter what.
हं. बरोबर, बरोबर. निश्चित.
So I think we felt we each of us had a space in the film industry.
हं, हं.
म्हणजे जातात ना आता, अरे हा रोल मिळाला असता किती मजा आली असती असं वाटतं बघून, अरे मला मिळाला पाहिजे होता हा रोल असं वाटतं तुम्हाला, म्हणजे ते बघून तसं वाटणं साहजिक आहे.
हं. हं. निश्चित. हं.
पण म्हणून अरे हे कसंही करून माझ्याकडेच मी कसं वळवून घेईन आणि मग तिचं मी कसं कौतुक करणार नाही आणि तिला मी कसं काही बोलणार नाही, अशा प्रकारचं नव्हतं निश्चितच.
हं. हं. हं, हं, हं. हिंदीमध्येही तुम्ही काही सिनेमांमधनं कामं केलीत आणि जॅकी श्रॉफ हे एकमेव आहेत ज्यांना उत्तम मराठी कळतं, ते उत्तम मराठी बोलतात आणि ते मराठी माणूस दिसला की प्रेमानेच हे करतात.
हो. <chuckles> हो, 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 हो.
तर त्यांच्यासोबतचा किंग अंकल मधला अनुभव, शाहरुखही होता.
तेव्हा त्याचा तर तेव्हा ते दिवाना रिलीज व्हायच्या आधीचं आम्ही शूट केलं होतं.
हं, हं.
त्या आमच्या शूटिंग दरम्यान दिवाना रिलीज झाला, ज्याने तो स्टार बनला. दिवाना नावाचा सिनेमा, if you रिमेंबर त्याचा.
ओह! हो, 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 हो.
हां, सो दिव्या भारतीचा आणि त्याच्यात तो स्टार झाला.
दिव्या भारती आणि हे. हो, हो, हो.
पण it was amazing working with him.
हो.
Experience working with Shahrukh Khan was great. तेव्हा सुद्धा तो इतका त्या स्क्रिप्टमध्ये, त्या सगळ्यामध्ये इतका बुडलेला असायचा ना तेव्हा सुद्धा, अजिबातच चेष्टा मस्कऱ्या आणि असं काही नाही.
हं, हं, हं. हं.
आणि जॅकी श्रॉफ पण, because I was a Maharashtrian, तो माझ्याशी मराठीत बोलायचा, आम्ही खूप गप्पा मारायचो आणि खूप छान ते किंग अंकलचं शूटिंग झालं होतं. कारण ते ऑलरेडी मला अनिकेत झाला होता आणि मी अनिकेतला घेऊन गेले होते.
हं, हं.
आणि तेव्हा टायगर श्रॉफ वॉज there, त्याच्या वडिलांबरोबर आला होता, तो पण खूप छोटासा होता.
हं, हं, हं. हां, हां, हां.
आणि तर ती दोघंही आमची मुलं तेव्हा लहान होती, तर त्यामुळे मजा आली होती खूप तेव्हा.
हं, हिंदीमधले असे कोणी जसं तुम्ही मराठीतल्या इतक्या दिग्गजांची नावं घेताय, हिंदीमधले असे कोणी दिग्गज आहेत ज्यांच्यासोबत किंवा ज्यांची सोबत तुम्हाला लाभली आहे आणि त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव?
<chuckles> मेन म्हणजे राकेश रोशन यांचं नाव घेईन मी. It was great working with him in King Uncle.
oh.
इतकं परफेक्ट बाउंड स्क्रिप्ट. राकेश रोशन यांच्या सेटवरती एक डायलॉग डिरेक्टर असायचा की तुम्ही बोलताय ते तुमची लँग्वेज करेक्ट आहे का नाही, ते डायलॉग आहेत का नाही, ते कायम एक डायलॉग म्हणजे काय म्हणूया, डायलॉग डिरेक्टर म्हण किंवा त्याचा मार्गदर्शक म्हण, कायम त्यांच्या सेटवरती.
ओह! हं, हं, हं. म्हणजे ती लँग्वेज तुम्ही बरोबर बोलताय का?
हां, उच्चारण त्याचं, तुम्ही डायलॉग, कारण त्याच्या स्क्रिप्टवरती त्यांचा खूप स्ट्रॉंग भर असायचा राकेशजींचा.
उच्चारण त्याचे. ओह! हो, हो, हो.
आणि I had a very nice time working with him in King Uncle.
okay.
मला अगेन असं I feel I was मी खूप नशिबाने की मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं.
हं, हं, हं.
आणि एक मी पिक्चर केला होता पैसाच पैसा नावाचा, म्हणजे तुला माहिती मराठी, हां हां, पैसा ही पैसा, मराठीत तो होता दामकरी काम.
हां, हां. पैसा ये पैसा, पैसा. हां, हां. आ, ओह!
दामकरी कामचा सेम, म्हणजे सुमती गुप्तेंनी जे आत्याचा जो रोल केला होता तो नूतनजींनी केला होता.
ओके. ओह!
आणि त्याच्यामध्ये ते राजा दाणीनी जे काम केलं होतं ते गुलशन ग्रोवरनी केलं होतं.
हां. ओह!
आणि त्याच्यात पण जॅकी श्रॉफ होता. म्हणजे इथे कृष्णकांत दळवींनी केलं होतं, ते जॅकीनी केलं होतं तिकडे. आणि तिथे त्याच्या ज्या प्रेयसीचं काम असते, शेजारची त्याच्या राहणारी मुलगी असते, ते काम मी केलं होतं.
हं, हं, हं.
गुलशन ग्रोवरच्या ऑपोजिट होतं ते.
हां, हां, हां.
सो त्यावेळेला पण मेहुल कुमारांसारख्या एवढ्या मोठ्या दिग्गज दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळालं आणि खूप ग्रेट वाटलं.
हं.
तो पण एक्सपिरियन्स फार ग्रेट होता.
हं, हं. एक कँडिड काही प्रश्न असतील. तुम्ही इतकी वर्ष आज इंडस्ट्रीत काम करताय. इथे फेव्हरेटिझम आणि पॉलिटिक्स असतं का? यावर तुमचं मत काय आहे?
असतं ना फेवरेटिझम, पॉलिटिक्स हे सगळ्याच प्रोफेशन्समध्ये असतं, कुठल्या प्रोफेशनमध्ये नाही आहे.
तुम्हाला याचा अनुभव आलाय? हां.
म्हणजे मला असं वाटतं उद्या तुम्ही म्युन्सिपाल्टी शाळेतल्या टीचरच्या पोस्टसाठी जरी ॲप्लिकेशन केलं तरी तिकडे सुद्धा फेवरेटिझम आणि निपोटिझम आणि <laughs> आमची फिल्म इंडस्ट्रीज का घेताय तुम्ही, कॉर्पोरेटमध्ये जा, कुठेही जा.
हं. <laughs> इथे वेगळा प्रकार असतो.
सो जिथे जिथे मनुष्य स्वभाव आहे तिथे फेवरेटिझम आणि पॉलिटिक्स हे असणार.
<laughs>
तर एकटा फिल्म इंडस्ट्रीला का बदनाम करा, सगळीकडेच आहे ते. हा, तुम्ही ते किती त्याला बळी पडायचं, तुमच्यासाठी तुम्हाला हवं असलेलं काम किती महत्वाचं आहे, तुमच्या स्वाभिमानापेक्षा महत्वाचं आहे का, हा तुमचा प्रश्न आहे.
आणि आज
मग त्याच्यासाठी तुम्ही ऍक्टर असा, तुम्ही टीचर असा, नोबल प्रोफेशन का, तुम्ही एखाद्या कॉर्पोरेटमध्ये काम करणारी व्यक्ती असा, हे सगळीकडेच आहे, कुठे नाहीये सांग.
हं. हं. बरोबर. हं, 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 हं. बरं, मराठी इंडस्ट्रीमध्ये आज तुम्ही अनेक तरुणांसोबत, तरुण पिढीसोबत काम करताय, अनेक जणांसोबत काम करताय आणि कालचा ही तुम्ही पाहिलेला आहे. तुम्हाला या आजच्या तरुण पिढीत, आजच्या तरुण कलाकारांमध्ये अभिनयाची सहजता, मोठ्यांशी वागण्याची सहजता किंवा सेटवरचं एक असं असतं ना, की आपण एकत्र मिळून काम करण्याचा जो हे असतो, तो एक कसा असतो त्यांचा ॲटिट्यूड आणि हे ते तुम्ही कसं ऑब्झर्व्ह करता एक?
म्हणजे जे जे मी आता प्रोजेक्ट्स केले म्हणशील तर आता बघ ना, मी अगबाई सासूबाई केलं, त्याच्यात तेजू होती, तेजश्री प्रधान. तिची आणि माझी इतकी घट्ट मैत्री झाली आहे, मी मैत्रीच म्हणेन, ती माझ्यापेक्षा खूप लहान आहे, म्हणजे मुलीसारखी आहे, पण इतकी की आम्ही आजही भेटतो. अगबाई सासूबाई बंद होऊन इतकी वर्ष झाली तरी आजही तेजू आणि मी कम्प्लिटली एकमेकांच्या कनेक्शनमध्ये आहोत.
वर्ष झाले तरी.
आणि तिचं काम करण्याची passion, I admire her for that. खूप अप्रतिम वाचन आहे, काम करायची पॅशन खूप आहे तिच्यामध्ये आणि ती खूप छान रीतीने स्वतःला प्रोजेक्ट आणि प्रेझेंट करते. I admire that.